सिताफळ फळावरती सहा रस शोषण करणाऱ्या किडींपैकी मिलीबग या किडीचा प्रादुर्भाव जास्त असतो. फळ पक्वपूर्व अवस्थेत असताना विशेष करून सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या गरमीमध्ये मिलीबग या किडींचा प्रादुर्भाव सीताफळ फळांवरती जास्त येतो. आपण जर बघितलं तर हा मिलीबग सीताफळमधील रस ओढून घेतो आणि उपजीविका करतो. जास्त रस शोषण केल्यानंतर तिथल्या पेशी डॅमेज होतात आणि फळ खराब होऊन जातं. तर मिलीबगचा कंट्रोल ठेवण्यासाठी आपण पंधरा लिटर पाण्याला इमिडाक्लोपिड सत्तर टक्क्यातलं सात ग्रॅम, त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये वीस टक्क्यातलं क्लोरोपायरिफॉस पंचवीस मिली, चांगल्या कंपनीचा सिलिकॉन बेस स्प्रे स्प्रेडर वापरून फवारणी घ्यावी. त्याचप्रमाणे अशीच फवारणी एक आठ ते दहा दिवसांनी घ्यावी किंवा सेकंड फवारणी वीस टक्क्यातलं क्लोरोपायरिफॉस तीस मिली आणि सोबत डायमिथाईट म्हणजेच रोगर तीस ते पस्तीस मिली असं मिक्स करून सेकंड स्प्रे स्प्रेडर टाकून आपण घ्यायला पाहिजेत. मिलीबग जर वेळेवर कंट्रोल झाला नाही तर फळांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं.